फलटण येथील आंबेडकर चौकाजवळील सुपर मार्केट परिसरातील भाजी विक्रेत्यांची अतिक्रमणं फलटण नगरपालिकेमार्फत हटवण्यात आलेत. काही दिवसांपूर्वी या ठिकाणी लागलेल्या आगीच्या वेळी अग्निशमन दलाला जाण्यास अडथळा निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर भविष्यात अशी आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास अडचण येऊ नये यासाठी 2 दिवसांपूर्वी नोटिसा देण्यात आल्या होत्या. तरीही ज्यांनी अतिक्रमणं काढली नव्हती त्यांच्यावर नगरपालिकेच्या वतीनं कारवाई करून अतिक्रमणं हटवण्यात आलेत. दिवसा भाजी विक्रेत्यांना योग्य नियोजन करून बसण्यास परवानगी दिली जाईल असं फलटणचे मुख्याधिकारी निखिल जाधव यांनी सांगितलंय.
असणारी जी फळ विक्रेते, भाजी विक्रेते आहेत, ज्यांच्यामुळे आपत्कालीन परिस्थितीमध्ये अग्निशमन किंवा अन्य वाहनांना प्रवेश करणं जिकिरीचं होत होतं, तसेच नुकतीच येथे आगीची दुर्घटना घडल्यामुळे अग्निशमन वाहनाला प्रवेश करायला अडथळा पडत असल्यामुळे आपण नोटीस देऊन आणि पूर्वकल्पना देऊन तसेच अनाऊन्स करून आज संबंधित फळ विक्रेत्यांना, भाजी विक्रेत्यांना आपलं आपलं सामान काढून घेण्यासाठी सूचित केलेलं आहे. ही कारवाई यापुढे देखील अशीच निरंतर चालू असणार असून फलटण शहरातील सर्व रस्ते मोकळे ठेवावेत अशी विनंती मी सर्व विक्रेत्यांना करत आहे. धन्यवाद.
साहेब, आपण नोटीस कधी दिलेली होती यापूर्वी?
आपण 2 दिवसापूर्वी नोटीस दिल्या होत्या, तसेच अनाऊन्स देखील केलेलं होतं आणि रस्त्यावरील अतिक्रमण काढताना किंवा कारवाई करताना नोटीस देण्याची तशी कायदेशीर गरज नाहीये, परंतु आपण त्यांना पूर्वकल्पना यावी म्हणून दिलेली आहे.
साहेब, फलटण शहरामध्ये सर्व अतिक्रमण तुम्ही काढणार का?
हो, शहरामधील जेवढ्या आमच्याकडे तक्रारी प्राप्त होत आहेत तसेच स्वतःहून आम्हाला जे काही रस्त्यावरील अडथळे दिसत आहेत त्याच्यामध्ये आम्ही टप्प्याटप्प्याने सर्व अतिक्रमण काढणार आहोत.
साहेब, आज सुपर मार्केटमध्ये फायर फायटर सोबत तुम्ही आलेला आहात. यापुढे सुपर मार्केट बाबत परवा दिवशी आग लागलेली, नक्की तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, आमची भूमिका अशी की कोणत्याही प्रकारची वित्तहानी आणि जीवितहानी फलटण शहरामध्ये होऊ नये आणि तशी काही आपत्कालीन परिस्थिती जर ओढवली तर प्रशासनाला तिथे मदत पोहोचवणं सोपं व्हावं म्हणून ही कारवाई करण्यात आलेली आहे.
विक्रेत्यांना दिवसा भाजी किंवा फळे विकायला बसता येणार का?
आम्ही तसं व्यवस्थित त्यांचं नियोजन आखून देऊन त्यांना बसायला जागा उपलब्ध करून देत आहोत.
धुळे शहरातील रामनगर आणि अमरनगर भागात झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यांचा छडा लावण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश आलंय. पोलिसांनी कॉटन मार्केट यार्डच्या पाठीमागून 2 सराईत गुन्हेगारांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकानं अवघ्या 24 तासात ही कौतुकास्पद कारवाई केली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी रेहान उर्फ पोपण्या पठाण आणि शाहरुख शेख सलीम यांच्याकडून 90,500 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि इन्व्हर्टर जप्त करण्यात आले. या कारवाईमुळे आझादनगर पोलीस ठाण्यातील 2 गुन्हे उघडकीस आलेत. नागरिकांनी घराच्या सुरक्षिततेसाठी CCTV बसवावेत असं आवाहनही पोलीस प्रशासनाकडून करण्यात आलंय.
शनिवार दिनांक 14 फेब्रुवारी, रविवार, सोमवार या 3 दिवसाच्या रात्रीचा फायदा घेऊन दोन आरोपींनी दोन ठिकाणी घरफोडी केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्या अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचे गुन्हे दाखल होते. अज्ञात आरोपींची गोपनीय माहिती मिळून त्यांचा शोध घेण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे API Shri Namdev Sahare, त्यांच्याबरोबर आरिफ पठाण, राहुल सानप, सुशील शेंडे, शशी देवरे, मुकेश वाघ आणि धर्मेंद्र मोहिते तसेच हर्षल चौधरी या टीमने आरोपींच्या CCTV footage तसेच गोपनीय माहिती काढून त्यांचा शोध घेतला असता संशयित आरोपी यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडे विचारपूस केली. त्यांनी संशयित मुद्देमाल जवळपास 90,500 किमतीचा सोन्याचे, चांदीचे दागिने, त्याचप्रमाणे इन्व्हर्टर व त्याची बॅटरी, तसेच त्यांनी या गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटरसायकल जी संशय आहे की ती सुद्धा चोरीची आहे, अशा आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं मुद्देमाल रिकव्हर करून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आम्ही याद्वारे सर्वांना आवाहन करेल की आपापल्या घराच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोर्चमधील लाईट सुरू ठेवणे, त्याचप्रमाणे परिसरामध्ये CCTV लावण्याचा प्रयत्न करणे, या सर्व गोष्टींची काळजी घ्यावी. धन्यवाद.
चोपडा नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर कामकाजासंदर्भातील पहिली विशेष सभा 17 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आली होती. या सभेत 2018 पासून सुरू असलेल्या चोपडा शहर पाणी पुरवठा योजनेला यापूर्वीच 5 वेळा मुदतवाढ देण्यात आली असताना आता पुन्हा कोणताही दंड न आकारता मुदतवाढ देण्यात आल्याचा मुद्दा उपस्थित झाला. या मुदतवाढीला भारतीय जनता पक्ष विरोधी पक्ष गटनेते आणि नगरसेवकांनी तीव्र विरोध केलाय. मात्र विरोध असूनही ठराव मंजूर करण्यात आल्यानं भाजपच्या नगरसेवकांनी या निर्णयावर अधिकृत हरकत नोंदवली. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रासह विविध राज्यांमध्ये मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्याच अनुषंगानं राजमाता जिजाऊ यांचे माहेर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं आजोळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. बुलढाणा सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं 3 दिवस विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याच अनुषंगानं यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्या 396व्या जयंतीनिमित्त संपूर्ण बुलढाणा शहरात भगवे ध्वज पताका लावण्यात आल्यानं संपूर्ण शहर भगवेमय पाहायला मिळते.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर फेडेक्स हबचं भूमिपूजन पार पडलं. विमानतळाच्या कार्गो टर्मिनलवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हे भूमिपूजन करण्यात आलंय. यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी सांगितलंय की पुढील काळात या कंपनीमार्फत इथून मालवाहतूक सुरू होणार असून फेडेक्समुळे जलद मालवाहतुकीला मोठी चालना मिळणार आहे. फेडेक्स ही जगातील नामांकित मालवाहतूक कंपनी असून तिच्या माध्यमातून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून होणाऱ्या कार्गो सेवांना गती मिळणार असल्याचं त्यांनी नमूद केलंय.
फेडेक्स ही अमेरिकन कंपनी आहे. इंटरनॅशनल हवाई मार्गानं सामानाची ने आण करणारी ही जगातली सगळ्यात मोठी कंपनी आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईच्या या ठिकाणी त्यांनी हब बनवलेला आहे. या माध्यमातून पूर्ण MMRDA area नाही तर देशाच्या सर्व स्तरावर हा व्यापार होणार आहे आणि आंतरराष्ट्रीय व्यापार होणार आहे. आणि माननीय पंतप्रधान मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे, जशी आपली इकॉनॉमी उच्च स्तरावर येते त्या उच्च स्तरावर येण्याकरता अशा कंपन्यांचा फायदा निश्चितपणे होणार आहे. चला.
इगतपुरी येथील चर्चिल परिसरात बनावट कुल्फीच्या कारखान्याचा पर्दाफाश करण्यात आलाय. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे इगतपुरी पोलिसांनी आणि अन्न औषध प्रशासनानं धाड टाकले. बिनापरवाना कारखाना सुरू होता. या धाडीत 15 पोस्टर कलरचे डब्बे, 2 चॉकलेट फ्लेवर कलरचे डब्बे, एक इसेन्स आढळले. पोस्टर कलरचा वापर करून त्यात विविध रंग टाकून कुल्फ्या बनवण्यात येत होत्या. कारवाईत 2500 बनावट कुल्फ्यांची निर्जन स्थळी विल्हेवाट लावण्यात आली. तालुक्यातील खेड्यांवर आणि रेल्वे गाड्यात विक्री होत होती. अन्न औषध प्रशासनानं नमुने सील करून प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवलेत. अहवाल आल्यावर पुढील कारवाई होणार आहे. मात्र अहवाल येईपर्यंत आणि परवाना काढत नाही तोपर्यंत कारखाना बंद ठेवण्याची नोटीस पाठवण्यात आली. भिवंडी महापालिका महापौर निवडणुकीला नवं वळण लागले. भारतीय जनता पक्षानं ऐनवेळी महापौर पदाचा उमेदवार बदललाय. नारायण चौधरी यांच्याऐवजी स्नेहा मेहुल पाटील यांना उमेदवारी देण्यात आली. दरम्यान नारायण चौधरी यांनी देखील भाजपकडून महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असल्याची माहिती आहे. भाजप शहराध्यक्ष रविकांत सावंत यांनी याबाबत अधिकृत घोषणा केली आहे. नगरसेवकांना लेखी पत्राद्वारे निर्णय कळवण्यात आलेला आहे. या घडामोडींमुळे महापौर निवडणुकीत राजकीय हालचालींना वेग आलाय. राज्यभरात 20 फेब्रुवारीपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांची 10वी बोर्ड परीक्षा सुरू होते. या पार्श्वभूमीवर शिक्षण विभागाच्या वतीनं कॉपीमुक्त परीक्षा अभियान राबवण्यात येते. चोपडा तालुक्यात 10वी परीक्षेसाठी 12 परीक्षा केंद्रांवर एकूण 3943 विद्यार्थी प्रविष्ट झालेत. तालुक्यातील सर्व 12 केंद्रांवर बैठक पथक आणि भरारी पथक नियुक्त करण्यात आलेत. प्रत्येक परीक्षा खोलीत CCTV कॅमेरे बसवण्यात आलेत. त्या कॅमेऱ्यांवर परीक्षा प्रक्रियेवर सतत नजर ठेवली जाणार आहे.
तसंच परीक्षा खोलीतील सुपरव्हिजन असलेल्या शिक्षकांच्या मोबाईलवर झूम मीटिंगद्वारे थेट निरीक्षण ठेवण्यात येणार आहे. कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात आल्याची माहिती प्रभारी गटशिक्षणाधिकारी अजित पाटील यांनी दिली आहे.
सर, दहावीची परीक्षा कधीपासून सुरू होते आणि यासाठी किती केंद्र आहे आणि किती विद्यार्थी प्रविष्ट आहे?
इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेच्या संदर्भात चोपडा तालुक्यामध्ये एकूण 12 केंद्रांवर परीक्षा होणार आहे आणि यात 3943 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत.
हे 12 केंद्रांवर जे CCTV कॅमेरे लावण्यात आले आहे का?
हो, तणावमुक्त व कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा व्हावी यासाठी प्रत्येक केंद्रावर प्रत्येक परीक्षा हॉलमध्ये CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहेत आणि परीक्षेच्या काळामध्ये झूम मीटिंगद्वारे प्रत्येक हॉलमध्ये नियंत्रण ठेवलं जाणार आहे.
भरारी पथक आणि बैठक पथक?
हो, प्रत्येक केंद्रावर प्रत्येक पेपरच्या वेळेला बैठे पथक असणार आहे. पूर्ण वेळ ते तिथं उपस्थित राहणार आहेत आणि भरारी पथक पण नेमणूक करण्यात आलेली आहे. ते पण त्या सर्व केंद्रांवर भेट देणार आहे.
जिथं CCTV कॅमेरे नाहीत तिथं काही कर्मचाऱ्यांची अदलाबदला करण्यात येणार आहे का?
चोपडा तालुक्यामध्ये सर्व 12 केंद्रांवर CCTV कॅमेरे बसवण्यात आलेले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांची अदलाबदल करण्याची काही आवश्यकता नाही.
कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी कोल्हापूर शहर सर्वपक्षीय हद्दवाढ कृती समितीच्या शिष्टमंडळानं महापौरांची भेट घेतली. घटनेच्या अनुच्छेद 21 नुसार मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होत असल्याचा मुद्दा मांडत हद्दवाढ प्रलंबित राहिल्यामुळे शहराचा विकास खुंटत असल्याचा आरोप शिष्टमंडळानं शासन आणि राजकीय नेत्यांवर केलाय. जनगणना आयुक्तांच्या आदेशानुसार 30 डिसेंबर 2025 पूर्वी हद्दवाढ आवश्यक होती, अन्यथा 1 एप्रिल 2027 पर्यंत ती शक्य होणार नाही असं स्पष्ट करत तातडीनं कारवाईची मागणी करण्यात आली. हद्दवाढ न झाल्यास जनचळवळ सुरू राहील असा इशाराही देण्यात आलाय.
झाली हद्दवाढीबाबत नेमकं काय आश्वासन दिलेलं आहे? पालकमंत्र्यांसोबत बैठकीची मागणी करण्यात आलेली आहे.
अतिशय क्लिष्ट आणि गांभीर्याने घेण्यासारखा विषय म्हणजे कोल्हापूर शहराची हद्दवाढ आणि या संदर्भातच आज कृती समितीतर्फे निवेदन देण्यात आलं की हद्दवाढ व्हावी. माझी स्वतःची अशी धारणा आहे की जर कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाली तर आपल्याला आपली महानगरपालिका चांगल्या वर्गामध्ये रूपांतरित होईल आणि मग जो विकास आपण म्हणतो त्याच्यासाठीचा लागणारा फंड जो आहे, निधी जो आहे तो आपल्याला चांगल्या पद्धतीनं मिळेल असं मला वाटतं. परंतु आज जर कोल्हापूर शहराची तुम्ही परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय परिस्थिती आहे आणि त्यामुळे काही खेडेगाव नाराज आहेत की जर कोल्हापूर शहरच सुस्थितीत नाही तर आम्ही तुमच्यामध्ये येऊन काय करणार आहोत.
एक महापौर म्हणून मला असं वाटतं की प्रथमतः आपण कोल्हापूर शहरच इतकं सुंदर, सुस्थितीत आणि सगळ्या सोयीनुसार करूयात की जेणेकरून त्या लोकांचाही ओढा नक्कीच आपणहून कोल्हापूर शहरासारखी येईल असं मला वाटतं. या अनुषंगाने चांगल्या पद्धतीनं गांभीर्याने मी स्वतः विचार करणार आहे. गेले अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न निकालात कसा निघेल माझ्या या कालावधीमध्ये याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल आणि त्याचीच एक पुढची पायरी म्हणून फक्त बोलावं कमी आणि करून जादा दाखवावं या अनुषंगाने त्याच्यामध्ये लागणारा प्रत्येक गोष्टीचा पाया भरण्याचं काम येणाऱ्या नजदीकच्या काळामध्ये मी वरिष्ठ नेत्यांशी भेटून मग त्याच्यामध्ये पालकमंत्री असतील किंवा आदरणीय चंद्रकांतदादा असतील, खासदार साहेब असतील, धनंजय महाडिक साहेब असतील, या सगळ्यांशी बोलून आणि मग त्याच पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचा कामाचा रिझल्ट मिळावा यासाठी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी सुद्धा मी मीटिंग करून देण्याचा माझा मानस आहे.
तुम्ही मागचे काही दिवस हद्दवाढी संदर्भात कोल्हापूर शहराच्या बाहेरच्या खेडेगावातल्या नागरिकांशी बातचीत करत आहात. काय नेमके त्यांचे?
बरेच दिवसापासून मी सुद्धा या कमिटीमध्ये काम करत असल्यामुळे मी एक पुढची प्रगती म्हणून अगोदर त्या खेड्यातील लोकांशी बोलावं या अनुषंगाने माझी चर्चा सुरू होती आणि त्याच अनुषंगाने आज बालिंगेचे काही लोक सुद्धा यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे की त्यांनी तुम्ही महापौर आता झाला आहात तर आम्हाला आशेचा किरण आहे अशा पद्धतीचे आभार त्यांनी मानून आपल्या कोल्हापूर शहरामध्ये येण्याचा सुद्धा मला त्यांनी शब्द दिलेला आहे.
खरं तर वारंवार या बैठका होतात, तुम्ही परत बैठका लावल्या, काय नेमकं हे सांगणार?
तुम्ही जर पाहिलं असेल तर मी आता सभेत सुद्धा हेच म्हणत होतो की आपण खूप वेळा ह्याच्यावरती चर्चा केलेली आहे, त्यामुळं आता रिझल्टकडे जायला पाहिजे, नेमकं काय करायला पाहिजे त्याच्या अनुषंगाने मी डेली एक दोन त्या कमिटीचे जे लोक आहेत they have no all ideas about that कृती हद्दवाढ आणि त्याच्यासाठी आपण त्या पद्धतीनं वाटचाल सुरू करणार आहोत.